सोबत तुम्ही भाऊ इकडे
या विषयाला सोडून नाही नाही जनरल बोला म्हणून म्हटलं काही पण.
हो, पण इथं सगळ्यांचा ॲम्बियन्स आवाज जातो तिकडे सगळ्यांचा.
तुम्ही कधी आज रिटर्न कधी येणार आहे भाऊ? गोंदियावरून कधी?
नाही, मी उद्या रात्री
उद्या.
तुम्ही शिबिरात मार्गदर्शन करा.
दोन्हीकडे भंडारा, म्हणजे मी नागपूरला चाललो आता, नागपूरच्या ह्याच्यात मग नंतर भंडारा, त्यानंतर गोंदिया.
चलो भाऊ, thank you. हो गया. देशमुखांवर गंभीर आरोप केले, आम- आम्ही नार्को टेस्ट करायला तयार असं ते म्हटले.
परत थोडं बूम खाली.
त्यानंतर अनिल देशमुखांनी फडणवीसांवर आरोप केले की वझेला हाताशी धरून माझ्यावर आरोप केले जात आहेत.
वर झाले, वर झाले, मास्तर वर गेला, वर गेला.
बघा, असं आहे की ज्यावेळेस वझे म्हणून राहिले की माझी नार्को टेस्ट करा, त्यावेळेस नार्को टेस्ट जर खरं जर अनिल देशमुखांना हे शाश्वत आहे की त्यांनी काहीच केलं नाही, तर ते भिवून कोण कशाला राहिले आहेत? आणि जर त्यांना जर असं वाटत असणार की वजेची नार्को टेस्ट, वजेनी काही स्टेटमेंट नाही दिलं, वजेनी नार्को टेस्ट करण्याची मागणी केली त्याची स्वतःची, आणि त्याच्या स्वतःच्या नार्को टेस्टमध्ये काय खरं काय खोटं, म्हणजे ते वजेंची नार्को टेस्ट झाल्यावर दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाणार. आणि अनिल देशमुख जे मागील आठवड्याभरापासनं जे फडणवीस साहेबांना या सगळ्या याच्यात फसवण्याचा प्रयत्न करतात आहे, त्यांचं पितळ कुठेतरी उघडं होणार.
तुमची मागणी आहे का ही की वझेची नार्को टेस्ट खरंच करायला पाहिजे जेणेकरून वास्तव बाहेर येईल, अशी मागणी आहे का तुमची?
बघा, या सगळ्या याच्यात सगळं जे संशयास्पद आहे आणि अनिल देशमुखांनी स्टेटमेंट केल्यानंतर हे सगळं लोकांच्या मनात एक संभ्रम निर्माण झालेला आहे आणि निश्चितच काय खरं काय खोटं हे करण्यासाठी खरं वजेंनी वजेंचं नार्को टेस्ट झालं पाहिजे.
ते म्हणाले की वजेवर विश्वास ठेवता येऊ शकत नाही असं स्वतः हायकोर्ट म्हणतात.
बघा, असं आहे की वजे हे बडतर्फ होते, एक बडतर्फ अधिकाऱ्याला परत पोलीस सेवेमध्ये घेत असताना स्वतः हे अनिल देशमुख गृहमंत्री असताना वजेला त्यांनी पोलीस विभागात घेतलं, तर त्यावेळेस त्यांची विश्वासार्हता होती का अनिल देशमुखांना? त्यावेळेस त्यांना त्यांच्यावर भरोसा होता काय?
वजींनी जयंत पाटलाचं सुद्धा नाव घेतलेलं आहे.
तुम्ही पण
बघा, या सगळ्या याच्यात आणखीनही लोकांचे नाव येणार. त्या शंभर कोटीचा जो घोटाळा होता, महिन्याचे शंभर कोटीची वसुली संपूर्ण Maharashtra तल्या बार ओनर्सकडनं आणि दु बाकी लोकांकडनं, व्यावसायिकांकडनं जे होत होती, त्या शंभर कोटीचे हिस्सेदार अन अनेक आहेत आणि त्यात जयंत पाटील असतील, आणखीनही मोठे मोठे नाव त्यात येतील आणि निश्चितच मोठा पैसा याच्यात इन्वॉल्व झालेला आहे.
भाजपचा असा दावा आहे की अनिल देशमुखांनी वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून कलकत्ता इकडनं तिकडनं पैसे फिरवले.
बघा, असा अनिल देशमुखजींनी ज्यावेळेस फडणवीस साहेबांवरती आरोप केले त्यावेळेसच माझ्याकडे अनेक लोक आले. मी त्या संदर्भात आपल्याला सांगितलं आहे की याच्या आणखीनही पुरावे लोकांपर्यंत आहे. कलकत्तामधनं जवळपास तीस कंपन्यांचे पैसे यांच्या विविध संस्थांमध्ये, विविध खात्यांमध्ये, यांच्या नातेवाईकांच्या खात्यामध्ये आलेले आहे. पण मी त्या संदर्भातले कागद मागवलेले आहे आणि ज्या दिवशी मला मी माझ्याकडे पुरावे पक्के असतील त्या दिवशी या संदर्भातलं एक हायकोर्टात मी स्वतः एक केस टाकणार आहे.
हिंदी में जानना हिंदी में जानना चाहेंगे, आज जो
देखिए, वाजे जी ने जो दावा किया है, उनने अपनी नार्को टेस्ट करने के लिए उनने विनती की है। निश्चित ही उनकी नार्को टेस्ट होना चाहिए और उनकी नार्को टेस्ट होने के बाद जो अभी जो पिछले सात आठ दिन से जो अनिल देशमुख ने स्टेटमेंट देने के बाद जो संभ्रम Maharashtra की जनता में निर्माण हुआ है, वो दूध का दूध और पानी का पानी इसमें से होगा।
अनिल देश अनिल
आप कोर्ट में जा रहे हैं, क्या विषय को लेके कोर्ट में जाने वाले हैं?
देखिए, जिस दिन अनिल देशमुख जी ने माननीय देवेंद्र फडणवीस जी पर आरोप लगाया कि ये सब एक साजिश के तहत उनको फंसाया गया, उस दिन के बाद अनेक लोग मुझे भी मिले और उनने बताया कि उनके पास अनेक ऐसे पुरावे हैं जिसमें अनिल देशमुख जी ने कलकत्ता की तीस कंपनियों से उनके संस्था के खाते में, उनके रिश्तेदारों के खाते में, उनके बाकी सब बहुत सारे खातों में पैसे का व्यवहार किया हुआ है और कलकत्ता की सब बोगस कंपनियों का पैसा इनके संस्थाओं में आया है। इसकी भी निश्चित ही मैं एक स्वतंत्र एजेंसी के माध्यम से जांच कर रहा हूँ और मुझे उसमें तथ्य लगा तो निश्चित ही मैं इस संदर्भ में हाईकोर्ट में एक रिट पिटीशन करूँगा।
अ, अनिल देशमुख जी ने दावा भी किया है कि अ, देवेंद्र फडणवीस सचिन वाजे का यूज करके मेरे ऊपर निशाना साध रहे।
देखिए, अनिल देशमुख जी का दावा, ये अनिल देशमुख वजह जो है ये बरतरफ एक सस्पेंडेड पुलिस ऑफिसर थे और इनको वापस सर्विस में लेने का काम अनिल देशमुख जी गृहमंत्री रहते उनने किया हुआ है। जो वजह पे उनको दो हज़ार उन्नीस में आ, भरोसा था, जो वजह पे विश्वास उनको था, आज वही वजह पे वजह के बारे बारे में या स्टेटमेंट पे वो संशय व्यक्त कर रहे हैं। निश्चित ही वजह को यहाँ पे लाने का काम और अनिल देशमुख जी ने किया और किस लिए लाया वो वजह जी ने अपने स्टेटमेंट में बताया।
Okay, thank you.
आवाज मोठा झाला का?
ठीक आहे, कटवेज घेतो तुमचे.